नमस्कार मित्रांनो, Tuhi re majha mitwa या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो एक असा जबरदस्त ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण मित्रांनो आता रोज ना रोज आता बाबांची जी तब्येत आहे ईश्वरीच्या ती अगदी ते काही प्रतिसाद देत नसतात. त्यामुळे आता त्यांच्यावर जे काही ही ट्रीटमेंट झालेली असते अजूनपर्यंत त्यांच्या ब्रेनपर्यंत काही अजून असं रिस्पॉन्स त्यांनी दिलेला नाही. म्हणून डॉक्टरांनी आता ईश्वरीला सांगितलेलं असतं की हे बघा, आपल्याला आता त्यांच्या ब्रेनचं ऑपरेशन करावं लागेल, कारण आत्तापर्यंत आपण ज्या ट्रीटमेंट केल्या गेल्या तर त्या ट्रीटमेंटला प्रतिसाद न देता अजूनपर्यंत त्यांच्यात काही असा रिस्पॉन्स आपल्याला दिसत नाही. त्यामुळे हे बघा, आपल्याला तातडीने ऑपरेशनची निर्णय घ्यावा लागेल आणि जर हे ऑपरेशन झालेले नाही तर त्यांची अवस्था एकतर खूप क्रिटिकल आहे आणि तसे जर झाले नाही तर पेशंट कोमामध्ये सुद्धा जाऊ शकतो. आता ईश्वरी पुढे एक खूप मोठं टेन्शन उभे राहते, नक्की आता काय करावे. इकडे आता अर्णवला तर ईश्वरीची काळजी असते. अर्णव सारखा ईश्वरीचा विचार करत असतो. तो आता म्हणत असतो की ईश्वरीला यावेळेस माझी गरज आहे, परंतु आता मिस इंदोरचा माझ्यावर विश्वास नाही, नक्की मी काय करू आता. ईश्वरीला आता खरंच काहीतरी गरज आहे. आता अर्णवला पुरेपूर जरी तो इकडे जेलमध्ये असला आणि ईश्वरीने त्याच्याविरुद्ध जरी केस दिलेली असली पण तरीसुद्धा अर्णवला ईश्वरीची काळजी असते. म्हणून तो आता पाटीलला बोलवतो. पाटीलला अगदी जेव्हा पाटील अर्णवला भेटायला येतो तेव्हा मात्र आता अर्णवच्या विरोधात आता पुरावा गोळा करायला मामाला आता पाटील हा मदत करणार असतो. तेव्हा पाटील आता हा अर्णवला म्हणत असतो की हे बघा, किती आता जरी कोर्टात केस उभी राहिली आणि ही केस जरी राकेशजी लढत असले पण तरीसुद्धा मात्र आता राकेश ही केस लढू शकत नाही. जर राकेश ही केस लढायला गेली तर मात्र आता मीडियासमोर ही बातमी व्हायरल होईल, राकेशचं नाव अगदी समोर येईल आणि राकेश त्यामुळे ही केस नाही लढू शकत. आणि ईश्वरी तर आता केस लढण्यासाठी राकेशला ही केस देण्याचं ठरवते, परंतु राकेशला मात्र ही केस लढण्यासाठी तो स्पष्ट नकार देतो. कारण आता जर अंजलीला ह्यामध्ये माहिती झाले की आपल्या राकेशचा यामध्ये हात आहे तर आपल्याला जी काही पैशाची मदत होत आहे तर ती पैशाची मदतसुद्धा अंजली करणार नाही आणि या घरातून आपल्याला कायमचं बेदखल तर व्हावंच लागेल. राकेश आता खूप विचार करतो आणि आता ईश्वरी मात्र तिला असं वाटतं की बाबांचं ऑपरेशन आहे, आईने तर बांगड्या काढून दिल्या परंतु आईच्या ह्या बांगड्या मी नाही मोडू शकत, आता मला मदत कोण करेल म्हणून ती गणुरायाला हात जोडते. परंतु आता ईश्वरीसमोर अगदी गणपती बाप्पांचा चमत्कार होत म्हणजे आता अर्णव हा 25 लाखाचं जे ईश्वरीच्या बाबांचं ऑपरेशन आहे तर ते ऑपरेशन अर्णव हा स्वतः पैसे देऊन अगदी ईश्वरीला मदत करणार असतो आणि ह्या संकटातून आता तो ईश्वरीला वाचवणार असतो. कारण या अगोदर जे काही आता ईश्वरीच्या बाबांची ट्रीटमेंट करण्याचा जो खर्च आहे तो खर्च मात्र आता अर्णवने भरलेला असतो, परंतु ईश्वरीला त्याबद्दल माहिती नाही. आणि वल्लरी आता जे नाटक करत इकडे ईश्वरीच्या घरी येते आणि ईश्वरीला आता ती खूप काही धमकावते, परंतु तरीसुद्धा मात्र आता ईश्वरी ऐकायला तयार नसते. ईश्वरीसुद्धा मामीला खूप धमकावते, परंतु आता वल्लरी इतकंही अगदी चतुरपणा करत असते. तिला असं वाटतं की अर्णव जर कायम जेलमध्ये राहिला तर सर्व काही अगदा ही कंपनीचे कारभार माझा आकाश बघेल, आकाशच्या एकट्याच्या हातात ही सत्ता येईल आणि मामीला तर तेच हवं असतं, मामीला काही घेणे देणे नसते. म्हणून आता लावण्यही वल्लरीला म्हणत असते की हे बघा, किती काही झालं तरी अर्णव सुटला पाहिजे. आता मामी म्हणते की लावण्या तू काही काळजी करू नको, अगं अर्णव सुटू किंवा नाही सुटू, मामी आता असं म्हणून जाते. तेव्हा लावण्य आता मामीला म्हणत असते की मामी काय बोलतात तुम्ही, अर्णव सुटू किंवा नाही सुटू म्हणजे तुम्हाला अर्णवचं काही घेणं देणे नाही का? आणि जर तुम्ही असं परत म्हणाला तर मग मी सर्व काही सत्य घरच्यांना सांगेल, आजीसमोर तुमचं हे सत्य आणेल. तेव्हा आता वल्लरी लावण्यावर खूपच चिडते. लावण्याला म्हणत असते की हे बघ, तू सुद्धा विसरू नको की मी तुला या घरात येण्यासाठी काय काय केले. जर तुला अर्णव हवा असेल तर तुला शेवटी माझ्या मनासारखं वागावे लागेल. लावण्य म्हणते की जर अर्णव कायम आता AR तिकडे जेलमध्ये राहिला आणि तुम्हाला तर तेच हवं आहे आणि ते ईश्वरीने आपली साक्ष जर बदलली नाही तर मग काय करायचं आपण? त्यामुळे आता मलासुद्धा अर्णवसाठी एक वकील द्यावा लागेल. परंतु त्या अगोदर मात्र आता ईश्वरीच्या बाबांचं आता ईश्वरीला एक खूप मोठं टेन्शन असते आणि आता ईश्वरीच्या बाबांचं हे टेन्शन इतकं आहे की तातडीने हे ऑपरेशन करावे लागेल. परंतु आता राकेश कुठून इतके पैसे देणार? ईश्वरी आता राकेशजवळ हे पैसे मागते. राकेश मात्र तोंडापुरते हो म्हणतो, परंतु राकेशला आता टेन्शन येते, इतके 25 लाख रुपये आपण आणायचे कुठून? आपल्याला तर आता पैसे हे अगदी अंजलीच देत असते, त्याच्यामुळे आपली पैसे देण्याची सोय होते, परंतु आता आपण इतके पैसे अंजलीजवळ नाही मागू शकत, मग आता काय करायचं? तेव्हा आता तो ईश्वरीला म्हणतो की हे बघा ईश्वरी, तुम्ही काही काळजी करू नका, मी पैशाची व्यवस्था करतो. परंतु आता राकेश मात्र हा आता घरी निघून जातो आणि तो परत इकडे हॉस्पिटलला येण्याचं नावसुद्धा घेत नाही. ईश्वरीचे फोनसुद्धा तो उचलत नसतो. ईश्वरीला आता खूप टेन्शन येते आणि त्याच वेळेस मात्र आता अर्णवला जेव्हा पाटील भेटायला आलेला असतो तेव्हा आता अर्णव आणि पाटील ह्या दोघांमध्ये जी बातचीत होती तेव्हा आता पाटील आता अर्णवला म्हणत असतात की हे बघा, किती काही झाले तर राकेश ही केस नाही लढू शकत आणि जर राकेशने ही केस लढली नाही तर ईश्वरीकडे वकील तर नसणार आणि पैसे तर ईश्वरीकडे नाही, त्यामुळे आता शेवटी ईश्वरी देसाई यांना केस मागेच घ्यावी लागेल. अर्णवला तर अगदी मनासारखे होते. जर आपण इथून ईश्वरीने केस मागे घेऊन सुटलो तर आपल्याला ईश्वरीला मदत करता येईल. म्हणून तो आता पाटीलला म्हणत असतो की हे बघा, ईश्वरीला काय मदत हवी आहे, नक्की हॉस्पिटलमध्ये तिच्या बाबांची तब्येत कशी आहे हे सर्व काही आता तुम्ही शोधून काढा, त्यासाठी तुम्ही हॉस्पिटलमध्ये जा. तेव्हा आता पाटील अर्णवला म्हणतात की हे बघा, तुम्ही काही काळजी करू नका अर्णव सर, मी अगदी सर्व काही व्यवस्थित करतो. ईश्वरीला सुद्धा आता या संकटातून वाचवतो आणि शेवटी आता ईश्वरीसमोर हे सत्य यायला हवे. म्हणून पाटील मात्र आता ईश्वरीला सत्य सांगण्याचे ठरवते. तेव्हा आता अगोदर अर्णवने मामाला म्हणजे पाटील यांच्याकडून फोन घेऊन मामाला फोन केलेला असतो. मामाला सर्व काही विचारलेले असते, परंतु आता जेव्हा मामाला फोन होतो परंतु त्या अगोदर मात्र आता इकडे नम्रताचा आकाशला फोन आलेला असतो. नम्रता आता रडत असते, एकतर पैशांची गरज असते आणि त्यांच्या मागे अगदी धावणारं कोणीही नाही. तेव्हा आकाश म्हणतो की हे बघा नम्रता, तू टेन्शन घेऊ नकोस, मी आहे ना तुझ्या पाठीशी. तेव्हा नम्रता म्हणते की अहो आकाश सर, हे बघा ईश्वरी ऑलरेडी खूप टेन्शनमध्ये आहे, तर आता बाबांची तब्येतसुद्धा अजून बरी नाही, त्यांना ऑपरेशन करण्याचं सांगितलं आहे आणि ऑपरेशनसाठी नक्की 25-30 लाख रुपये खर्च आहे, इतके पैसे आणायचे कुठे? तेव्हा आता बाबांची जी अवस्था झाली तर अर्णव सरांच्या गाडीमुळे अर्णव सर का असं वागले असतील? तेव्हा आकाश म्हणतो की ईश्वरी हे बघ, अर्णवची काही चूक नाही, अर्णव कधीही असं वागणारा मुलगा नाही, तू विश्वास ठेव माझ्यावर, एक ना एक दिवस अर्णवने हे सर्व केले नाही असा पुरावा आपल्याकडे येईल, त्या दिवशी ईश्वरीचे डोळे नक्की उघडतील. तेव्हा आता नम्रता म्हणते की पण सर अहो बाबांचं ऑपरेशन जर झालं नाही तर बाबा मात्र कोमात जाऊ शकतात, मग इतके पैसे आणायचे कुठून? तेव्हा आता आकाश म्हणतो की हे बघ नम्रता, तू काही काळजी करू नकोस, मी अर्णवला फोन करतो, अर्णवकडून सर्व काही अगदी पैशाची व्यवस्था करतो. नम्रता म्हणते की नाही, अर्णव सरांची मदत नकोय, कारण ईश्वरीला ते नाही आवडणार. तर आता आकाश म्हणून जातो की या अगोदरसुद्धा अर्णवने आणि मामा बाबांनीच तुम्हाला पैशाची मदत केली होती, तर हॉस्पिटलमध्ये सुद्धा. तर नम्रता म्हणते की काय बोलतात? तेव्हा आकाश म्हणतो की हो, तुम्हाला कुणालाही माहिती नाही, पण आता जर अर्णवलाही माहिती झाले तर तो त्याच्या परीने नक्की मदत करेल, कारण अर्णव शांत बसणार नाही. ईश्वरीने कितीही त्याच्याबद्दल गैरसमज करून घेतलेला असेल आणि कितीही अगदी ईश्वरी त्याचा रागराग करत असेल, पण तरीसुद्धा नाही. आता मात्र जे काही आहे ते केवळ आणि केवळ आता हे गैरसमजामुळे झालेले आहे. परंतु नम्रता, तुला अगोदर मला एक वचन द्यावं लागेल. आता आपल्या दोघांना मिळून अर्णव आणि ईश्वरी ह्या दोघांना एकत्र आणायचे, त्यांच्यातील गैरसमज आपल्याला दूर करायचा आहे, त्यासाठी मला तुझी साथ हवी आहे.
तर आता नम्रता म्हणते की हे बघा आकाश सर, मला तर माहितीच आहे की अर्णव सर कधीही असं नाही करू शकणार. केवळ काहीतरी आता हे अर्णव सरांच्या विरुद्ध पुरावे दाखवण्यात गेले, परंतु हे जे काही करणारा व्यक्ती आहे तर लवकरात लवकर तो सगळ्यांच्या समोर यायला हवा. त्यानंतर मात्र आता आकाश म्हणतो की हे बघ, मी अर्णवला फोन करतो, पैशाची तातडीने व्यवस्था करतो. तेव्हा मात्र आता आकाश हा फोन ठेवतो आणि लगेच अर्णवला फोन लावतो. अर्णवला फोन आल्यानंतर तो आता अर्णवला सांगत असतो की अरे ईश्वरीला पैशांची खूप गरज आहे, जर तिच्या बाबांचे ऑपरेशन वेळेवर झाले नाही तर तिचे बाबा हे अगदी कोमातसुद्धा जाऊ शकतात. तेव्हा अर्णवला खूप असं वाईट वाटतं. अर्णव म्हणतो की हे बघ आकाश, मी घाईने सर्व काही पैसे भरतो, पैशाची काळजी ईश्वरीला करू नको असे सांग, परंतु ईश्वरीला काही याबद्दल सांगू नको, कारण आता हे बघ मी पाटीलला पाठवतो, कारण जर तू हॉस्पिटलला गेला तर ईश्वरी तुझ्या हातचे पैसे नाही घेणार, त्यामुळे आता मात्र आपल्यालाच काहीतरी करावे लागेल. म्हणून तो आता पाटीलला बोलावून घेतो आणि ईश्वरीच्या हाताने मात्र तो पाटील आता ईश्वरीच्या हातात जे काही 25 लाखाचा चेक आहे तर तो दिला जातो. तेव्हा आता ईश्वरीला काही कळत नसते की आपल्याला मदत नक्की कोण करते. मागच्या वेळेससुद्धा अगदी बाबांच्या जे काही खर्च लागला होता ती सगळी अगदी जो काही खर्च आहे तर तो कोणीतरी भरलेला आहे. मग आतासुद्धा आता बाबांच्या ऑपरेशनसाठी चक्क 25 लाख रुपये लागतात, मग इतके पैसे आले कुठून? तेव्हा आता ईश्वरी विचार करत असते, परंतु आता ईश्वरीच्या बाजूने वकील लढायला नसतो आणि आता इकडे अर्णवच्या बाजूने तर आता एक खूप मोठा वकीलसुद्धा तेथे आलेला असतो. परंतु अर्णव मात्र एकदा वकिलांना भेटतो आणि म्हणतो की हे बघा, जोपर्यंत ईश्वरी देसाई मिस इंदोर केस मागे घेत नाही तोपर्यंत मी येथेच जेलमध्ये राहणार. तेव्हा आता ईश्वरी विचार करत असते की आता काय करायचं, एकतर बाबांची तब्येत खूप क्रिटिकल आहे आणि आता जर ही केस आणखीनच वाढवण्यात आली म्हणजे अर्णवला आणखीनच जेल झाली तर अवघड होईल. आता अर्णव सरांची चूक आहे किंवा नाही मला माहिती नाही, परंतु आता ईश्वरीचं मन कायम ईश्वरीला अगदी अर्णव सरांच्याबद्दल सांगत असतं की अर्णव सर निर्दोष आहे, ईश्वरी तू असे खोट्या माणसावर विश्वास ठेवू नको. तेव्हा आता ईश्वरी लगेच विचार करत असते, तिचं मन सारखं तिला सांगत असतं की आज मात्र मला ठेस लागली नाही, परंतु ठेस लागल्यासारखं मला का वाटलं आणि मी सुद्धा का अगदी अगदी आई म्हणून ओरडले, नक्की हे सर्व माझ्यासोबत काय होतं, म्हणजे मी नक्की आता अर्णव सरांच्या बाबतीत खोटं वागले तर, अर्णव सरांची काही चूक नसताना मी त्यांना शेवटी गुंतून दिले तर. तेव्हा मात्र आता जेव्हाही ईश्वरी विचार करत असते तेव्हा तिला खूप मोठा धक्का बसतो. तिला आपल्या स्वतःची चूक कळते. नक्की आपल्यामध्ये हे जे काही झालेले आहे ते केवळ एक मोठा गैरसमज आहे. अर्णव सर कधीही असं करू शकणार नाही याची आता पूर्णपूर्ण खात्री आता पडलेली असते. त्यानंतर मात्र आता जे पाटील आहे तर पाटील आता हॉस्पिटलला येतात आणि सर्व पैसे ते भरतात. तेव्हा आता ईश्वरी विचारते की तुम्ही नक्की कोण आहात आणि इतके पैसे तुम्ही भरलेच कसे? तेव्हा ईश्वरीने एकतर केस मागे घेतलेली असते म्हणून अर्णवला खूप असा आनंद झालेला असतो. परंतु आता मात्र जेव्हा पाटील ईश्वरीला सत्य सांगतात की अर्णव सरांनी आत्तापर्यंत काय काय केले आणि ज्या राकेशला तुम्ही देवमाणूस मानतात तो राकेश कोणत्या चालीचा आहे, अर्णव सरांनी आत्तापर्यंत ईश्वरी देसाई तुम्हाला हेच सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु तुम्ही अगदी अर्णव सरावर विश्वास ठेवलेला नाही. एक ना एक दिवस तुम्हाला पश्चाताप नक्की होईल आणि त्याचा पुरावासुद्धा लवकरच तुम्हाला सापडेल. परंतु अर्णव सर निर्दोष आहे मी तुम्हाला अगदी खात्रीने सांगू शकतो. तेव्हा ईश्वरी म्हणते की तुम्ही नक्की आहात कोण, तुम्ही अर्णव सरांची इतकी बाजू का घेतात? आता काही असं पाटील सांगायला तयार नसतो. पाटील मात्र आता जे काही पैसे भरलेले आहेत त्याबद्दल सांगतात आणि लवकरात लवकर ऑपरेशनला सुरुवात करा असे सांगतात. तेव्हा आता ईश्वरीला असं वाटतं की खरंच आपल्याला अगदी देवमाणसाने येऊन मदत केली, नक्की हा जो कोणी माणूस आहे तर तो मात्र अगदी देवा तू त्याला कायम सुखात ठेव. आज माझ्या बाबांना संकटातून बाहेर काढण्यासाठी ह्या व्यक्तीने मदत केली आणि ते दुसरे तिसरे कोणी नसून अर्णव सर आहेत हे ईश्वरीला जेव्हा कळणार असते. कारण आता अर्णव सरांनी आपल्या बाबांसाठी काय काय केले आणि काय काय नाही. जरीही अपघात अर्णव सरांनी केलेला नसतो पण तरीसुद्धा आता पुराव्यासह राजेशचं रूप खरं ईश्वरीसमोर कसे येते आणि आता अर्णव हा अगदी आपण कसं निर्दोष आहे याचे पुरावे गोळा करून ईश्वरीला कसे पुरावे देतो. आणि आता झाल्यानंतर आता ईश्वरी केस मागे घेते. आता ईश्वरी जेव्हा केस मागे घेते तर राकेशच्या पायाखालची जमीन सरकते. आता ईश्वरीने केस मागे घेऊन मात्र अर्णव सरांची माफीसुद्धा मागलेली असते, कारण आपण अर्णव सरांना काही चूक नसताना आता जेलमध्ये पाठवले. जी कुणाची चूक आहे तो नराधम तर मात्र मोकळा आहे, परंतु आपण अर्णव सरावर अविश्वास दाखवला. कारण आता जेव्हा अर्णव सरांच्या पायाला ठेच लागलेली असते तर त्याचा त्रास ईश्वरीला होतो. ईश्वरीला काहीतरी पायाला लागल्याचा भास होतो, परंतु जेव्हा ती अर्णवचा पाय पाहते तर तेव्हा आता तिला खूप वाईट वाटते. आता ती अर्णव सरांना सॉरी म्हणते आणि पायाला काय लागले असे विचारते. अर्णव सर आता ईश्वरीला म्हणतो की काही नाही ईश्वरी, मला माझ्या पायाची काळजी नाही, मला तुझी काळजी आहे. त्यामुळे हे बघ, जे काही झाले ते झाले, परंतु आता मला तुला सत्याचा उलगडा करायचा आहे की जेणेकरून सत्यही तुझ्यासमोर यायला हवे, नाहीतर तुझ्या आयुष्याचा पूर्णपणे खेळ होईल. तेव्हा आता पाटीलने ईश्वरीला सांगितलेलं असतं की अर्णव सर तुझ्यावर खूप प्रेम करतात, तू चुकते ईश्वरी, तेव्हा आता पाटीलचं बोलणं ईश्वरीला आठवत असते. तर मित्रांनो, आता ईश्वरी आणि अर्णव कसे एकत्र येतात आणि कोणता असा निर्णय त्यांनी घाईने घेऊन मात्र ते एकत्र लग्नबंधनात कसे अडकतात हे बघण्यासाठी आता आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. जर काही चुकलं असेल तर माफसुद्धा करत राहा. धन्यवाद.